नागपूरमध्ये हल्दीराम समुहाची साडेनऊ कोटींची फसवणूक करण्यात आलेली आहे. तर मुंबईतील चार ठगांनी ही चार कोटी अडतीस लाख रुपयांची फसवणूक हल्दीराम समुहाची केलेली आहे. पती, पत्नी, मुलगा आणि भागीदाराचा समावेश आहे. तर कागदपत्र, खोटा स्टॉक दाखवून हा गंडा हल्दीराम समुहाला घालण्यात आलेला आहे. समीर अब्दुल हुसेन ललानी आणि हिना समीर ललानी तसंच मुलगा अलिशान समीर ललानी आणि भागीदार प्रकाश भोसले अशी मुंबईतील चार ठगांची नावं आहेत. तर या चौघांनी सुक्या मेवावर प्रक्रिया करणारे रॉयल फूड इंडस्ट्री असल्याचं सांगितलं आणि कंपनी दरवर्षी पंधरा कोटी रुपयांची उलाढाल करते असं सुद्धा सांगितलं. तर मोठ्या प्रमाणात कच्चा माल असल्याचं दर्शवणारी कागदपत्र सुद्धा त्यांनी तयार केली होती. हल्दीराम समूहाचे प्रायव्हेट गुंतवणूक व्यवहार पाहणारे सचिन डवले यांनी कागदपत्र तपासत रॉयल फूडने सादर केलेली तीन वर्षांची बॅलन्स शीट सुद्धा तपासली. तर यातला नफा काय आणि तोटा काय तो सुद्धा तपासला. ठगबाजांनी हल्दीराम समूहाला गुंतवणुकीच्या बदल्यात समभाग पस्तीस टक्क्यांचा वाटा देण्याचा आमिष दाखवलं होतं आणि ही फसवणूक केली आहे. तर आपण पाहतोय हितेश मेश्राम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. हितेश, खरं खरं तर हल्दीराम्स हा सगळ्यात मोठा फूड ब्रँड मानला जातो आणि स्नॅकिंग ब्रँड मानला जातो, मात्र अशा एवढ्या मोठ्या ब्रँडची फसवणूक करण्यात आलेली आहे.
नक्कीच बघितलं गेलं तर हल्दीराम हे सुप्रसिद्ध जे आहे समूह आहे आणि त्यामध्ये जी फसवणूक करण्यात आलेली आहे त्यामध्ये मुंबईतील जे कुटुंब आहे एक आणि त्याच्यासोबतच एक सोबती देखील आहे. या चौघांनी जे आहे एकूण अडतीस लाख जे आहे जवळपास ची फसवणूक जी आहे ती करताना आपण पाहतो आहोत आणि त्यानंतर जे आहे ही बाब जी आहे पुढे येताना आपण पाहतो आहोत आणि गुंतवणूक जी आहे व्यवहार जो आहे त्या व्यवहारामध्ये ही फसवणूक जी आहे करण्यात येतानाची आपल्याला प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. ही ठगबाजी कशी झाली, काय झाली आहे ही याबद्दल देखील चौकशी जी आहे ती आता सुरू आहे आणि त्या अनुषंगाने पुढील कारवाई करण्यात येणार आहे. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद हितेश या सगळ्या माहितीबद्दल.